नमस्कार सगळ्यांना, शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण आहोत चऱ्होली बुद्रुकमध्ये वाघेश्वर महाराजांच्या मंदिरात आणि त्यांच्याच प्रांगणात आपण आहोत. इथे माऊलींच्या पादुका आहेत आणि त्यांचं नेमकं महात्म्य काय, वैशिष्ट्य काय, हेच आपण चऱ्होली गावचे जे नागरिक आहेत यांच्याकडनं समजून घेऊया, जाणून घेऊया. काय सांगा?
नमस्कार. पूर्वी एकांतवास असल्या कारणाने माऊली ज्यावेळेस आळंदीमध्ये त्यांचं असताना तर या ठिकाणी ते ध्यानधारणा करण्यासाठी निवांत एरिया असल्यामुळे ते या ठिकाणी थांबायचे. आणि एक असं ग्रामदैवत मोठं म्हणजे पूर्वी पुरातन काळापासून हे ग्रामदैवत चऱ्होली गावचं दैवत आहे. तर त्या अनुषंगाने माऊली इथं त्यांचा पूर्ण बराच वेळ त्यांचा इथं त्यांनी वेळ घालवलेला आहे.
तर असे ह्या माऊलींच्या पादुका म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं दैवत असणारे ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका वाघेश्वर मंदिरात आहेत आणि नेहमी जेव्हा भाव भाविक वाघेश्वर महाराजांचं दर्शन घेतात तसेच प्रदक्षिणा मारत असताना माऊलींच्या पादुकांचं सुद्धा दर्शन लोकांना घेता येतं.
हो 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 भाविक.
अजून काय सांगाल दादा नेमकं मंदिराबद्दल आणि मंदिरांची माहिती काय आहे, काय महाराजांचं महात्म्य आहे?
वाघेश्वर महाराजांचं मंदिर हे पुरातन शिवालय असून ते दाभाडे सरकारांनी त्यावेळी त्याचं जीर्णोद्धार केलेला आहे.
जीर्णोद्धार
तसेच त्यानंतर स्वकम सेवा मंडळ या संस्थेतर्फे सर्व युवकांतर्फे मंदिराची साफसफाई स्वच्छता ठेवली जाते. त्यानंतर मंदिराची पूर्ण सभामंडप वगैरे स ग्रामस्थांच्या सहकार्यामधून उभारण्यात आलेला आहे. तसेच मंदिराचा जीर्णोद्धारही करण्यात आलेला आहे. मंदिराचं कलशारोहण होऊन ह्या वर्षी सहावं वर्ष कलशारोहणाचं सहावं वर्ष यावेळेस साजरं केलं जात आहे.
सहावं.
तर हे होते चऱ्होली गावचे काही नागरिक ज्यांनी आपल्याला थोडक्यात महाराजांचं महत्त्व आणि महाराजांच्या मंदिराची उभारणी, त्याची साफसफाई कशी होते हे सांगितलं. आपण महाराजांचं महात्म्य अजून जाणून घेणारच आहोत, तोपर्यंत बघत राहा बोल बिंदास.
हजारोने लाखोने भक्त नागेश्वर महाराज मंदिरामध्ये येतात आणि तसेच देणगी सुद्धा देतात आणि देणगी कक्षावर तुम्ही नेहमीच असता, तर काय सांगाल नेमकी किती अ, देणगी भेटते दरवर्षाला?
तर हे मंदिर ज्यावेळेस या मंदिराची स्थापना झाली, नव्याने ज्या मंदिराचं रूपांतर झालं, हे सहावं वर्ष आहे. तर खऱ्या अर्थानं पाहतोय देणगी कक्षावरती इथं हजारोने भाविक येत असतायत. भाविक सढळ हाताने मदत करतायत. भाविकांच्या देणगीतून हे मोठं शिल्प उभं झालेलं आहे. चऱ्होली ग्रामस्थांच्या सहकार्यातून एक मोठं शिल्प उभं झालेलं आहे. ग्रामदैवत वाघेश्वर बाबांचा आशीर्वाद या देणगी देणगीदारांवर, ग्रामस्थांवर आहे. त्यांच्या देणगीतून हे भव्य दिव्य असं आणि ह्या मंदिराला भव्य दिव्य असं शिवालय उभं झालंय. या मंदिराला आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये नाविन्य रूप आलेलं आहे. हा, नाविन्य रूप आणि हा तीर्थ क्षेत्राचा क दर्जा मिळालेला आहे. आणि आज पिंपरी चिंचवड, पुणे जिल्हा या परिसरातून अनेक भाविक या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत आहेत. बाबांचा आशीर्वाद सर्वांवर आहे.
वा, तर असं हे वाघेश्वर महाराजांची महती आणि वाघेश्वर महाराजांबद्दल आपण सगळं जाणून घेतलं.
धन्यवाद. चला.
तर चऱ्होली गावच्या बारा वाड्या आहे आणि बारा वाड्यामध्ये उत्सव पहिल्यापासून इतका जोरात भरतो, पण आजपर्यंत कोणाची तक्रार वगैरे काही नाही. आनंदाने भजनावाले वेगळे, गाड्यावाले वेगळे, तमाशावाले वेगळे आणि बाकीच्या कार्यक्रमामुळे तेव्हा वाघेश्वर स्वकाम सेवा मंडळाचे कार्यकर्ते सारे एका विचाराने काम करतात. कधी त्यांचीसुद्धा तक्रार नाही. अन्नदान हे झालं, संपूर्ण अन्नदान म्हणजे पाच ते सहा दिवस ही लोक एकजुटीने लढतात आणि त्यांच्या मागं आम्ही बी स्वकाम सेवेवाले कायमस्वरूपी त्यांना सहकार्य करतो आणि या सहकार्याचं फळ भगवंत पांडुरंग श्री महादेव कमी पडून देत नाही. आणि साऱ्यांना माहिती आहे, इतक्या दिवस जरी जेवण चाललं तरी मॅडम तुम्हाला सांगतो, कमीत कमी रात्रीचे तीन ते चार हजार लोक असतील, पण कुणालाही जेवणाचं काय फरक पडलेला नाही आहे. ते वाघेश्वर मंडळ असंच कायमस्वरूपी चालावा आणि अनेक भरभराटीने वाढावा एवढंच मी बोलतो. जय हरी.
जय.
नमस्कार, आता आपण आहोत वाघेश्वर महाराज मंदिरामध्ये चऱ्होली बुद्रुक इथे. आणि नेमकं महाराजांचं महात्म्य काय, मंदिराची उभारणी कशी झाली आणि आता उरूस चालू आहे तर उरुसाचं नेमकं महात्म्य काय, तर ह्या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत इथल्याच काही नागरिकांकडे. काय सांगाल दादा?
वाघेश्वर मंदिराचं महात्म्य, हिरण्यकश्यप ज्यावेळेस हिरण्यकश्यपचा वध झाला, भक्त प्रल्हादांचे वडील हिरण्यकश्यप निरानरसिंगपूर या ठिकाणी वध झाला. त्याच्यानंतर नर नरसिंह स्वामीच्या अवतारामध्ये शं आले. नरसिंह स्वामी शांत शांत झाले नाही हिरण्यकश्यपचा वध झाल्यानंतर. आणि त्या ठिकाणी शंकराने हिरण्य नरसिंह स्वामीचा अवताराला शांत करण्यासाठी शिवशंकर त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी नरसिंह स्वामी अवतारांनी त्यावेळेस वर मागितला शंकराला की मा तुमच्या नावामध्ये माझ्या नावाचा विस्तार पाहिजे, म्हणून वाघेश्वर हे नाव त्या आख्यायिकेने या ठिकाणी पडलेलं आहे. आणि ते शंकराच्या मंदिराचं वैशिष्ट्य, वाघेश्वर महाराजांच्या मंदिराचं वैशिष्ट्य, ग्रामदैवत श्री वाघेश्वर महाराज मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी माऊली शिवाजी महाराज, तुकाराम महाराज, नारायण महाराज मोरे हे या ठिकाणी येऊन यांचं पदस्पर्शाने, शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी. या ठिकाणी वाघेश्वर महाराजांचा उत्सव महाशिवरात्रीला असतो. आणि महाशिवरात्रीच्या आधी ह्या मंदिरावर आठ अठरा दोन ते पंचवीस दोन या काळामध्ये सप्ताह झाला. सप्ताह, हरिजागर, अन्नदान, हे ह्या जागर, पारायण या सगळ्या या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर आज महाशिवरात्र. महाशिवरात्रानिमित्त कमीत कमी साडेतीन लाख भाविक या ठिकाणी येण्याचा अंदाज आमचा आहे. त्याच्यानंतर महाशिवरात्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चऱ्होली गावची यात्रा असते, बैलगाडा शर्यत. बैलगाडा शर्यतीमध्ये साधारणतः चारशे ऐंशी बैलगाडा, पाचशे ऐंशी गाडा आलेला आहे. त्या गाड्यामध्ये तीन दिवस बैलगाडा शर्यत चालणार आहे, एक दिवस आखाडा होणार आहे आणि प्रत्येक दिवसाची फायनल एकशे साठ एकशे साठ असे गाडे पळवले जाणार आहे तीन दिवसामध्ये आणि त्याच्यानंतर त्याची फायनल हे होणार आहे. आणि त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला बैलगाडा शर्यत झाल्यानंतर अठ्ठावीस तारखेला आखाडा असतो आणि पांडुरंगाच्या मंदिरामध्ये चक्री भजनाच्या स्पर्धा असतात. ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत बैलगाडा शर्यत आणि तीन दिवस बैलगाडा शर्यत आणि आखाड्याच्या दिवशी, उरसाच्या दिवशी लोकनाट्य तमाशा मंडळ हे बी ह्या यात्रेनिमित्त असतं आणि ह्या आमच्या यात्रेचं हे वैशिष्ट्य आहे.
वाघेश्वर महाराजांचा उरूस आणि यात्रा जशी असते तसंच यात्रेचं वैशिष्ट्य तर आपण जाणून घेतलं, पण अजून काय आहे? आपण जेव्हा अन्नदान करतो तेव्हा साधारण किती लोक असतात, किती संख्या असते लोकांची जे जेवण करण्यासाठी येतात?
या ठिकाणी ज्या दिवशी अन्नदान म्हणजे पारायण सकाळी सुरुवात झालेली असती,
हम्म.
अठरा तारखेला सकाळी आठ वाजता या ठिकाणी पारायणाला सुरुवात झाली.
हम्म.
पहिल्या दिवशी पारायणाची संख्या सातशे, जवळपास पावणे आठशे इतकी महिलांची संख्या होती, अग्रगण्य महिलांची संख्या आणि जवळपास पुरुषांची संख्या दीडशे ते पावणे दोनशे ह्या समा सुमारास होती. म्हणजे जवळपास नऊशे ते साडेनऊशे संख्या पारायणाला बसण्या इतकीच इतपत होती. आणि त्यापेक्षा बाकीची इतर असा सकाळी हा नाश्त्याचा कार्यक्रम जवळपास बाराशे ते तेराशे आणि सायंकाळी कीर्तन महोत्सव संपल्यानंतर पहिल्या दिवशी चार ते साडेचार हजार, तर शेवटच्या दिवशी साडेसहा ते सात हजार एवढं मोठा जनसमुदाय आणि यांच्यासाठी केलेला हा अन्नदानाचा कार्यक्रम इतका मोठा कार्यक्रम की या दरवर्षी मी पहिल्या वर्षापासून तर आजपर्यंत मी फक्त अन्नदानाचं एवढंच सेवा करण्याचा प्रयत्न करतो आहे.
शिव शिवलीला पारायण चालू.
त्यामुळं मला इतकं जबरदस्त वाटत चाललं आहे की मी दरवर्षी मी अंदाज बांधत चाललो आहे आणि त्याच्या डबलच स्वयंपाक करावा लागत आहे. आणि बाबांची इतकी ताकद आहे की जेवढा स्वयंपाक होईल तो स्वयंपाक शेवटपर्यंत, शेवटचा भाविक अन्नग्रहण करीस तोपर्यंत स्वयंपाक माझ्या त्या अन्नकक्षामध्ये शेवट होत, स्वयंपाकाचा शेवट होत नाही. मी एवढी ह्या बाबांची ताकद आहे. वाघेश्वर महाराजांच्या चरणस्पर्शामध्ये आम्ही लहानाचं मोठे होत चाललो आहे, परंतु त्यांच्या जुन्या लोकांच्या म्हणे सांगण्यानुसार बाबांची ताकद म्हणजे शेवटचा श्वास इतपत मानत मानत आहे. कारण या ठिकाणी असं मानलं जातं की ह्या यात्रेला किंवा कुठल्याही गोष्टीला गावकऱ्यांनी कुठल्याही गोष्टीला अपवाद ठरवलं तर त्या व्यक्तीला पुढील वर्षामध्ये काही ना काही सजा दिली जाते.
Bol bindas.
यामुळं गावामध्ये बारा वाडे आणि तेरावं गाव मानत आहे, परंतु कुठलीही व्यक्ती या यात्रेला किंवा या उत्सवाला किंवा या सांप्रदायिक कार्यक्रमाला कुठल्याही ठिकाणी गालबोट लागेल असं वर्तन करण्यासाठी प्रयत्न किंवा असं दोष हा करत नाही.
काही करत नाही.
या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चऱ्होली गावची महाशिवरात्र म्हणजे यात्रेचा प्रारंभ असतो. या ठिकाणी आज महाशिवरात्र झाल्यानंतर उद्या उत्सवाला प्रारंभ होतो आणि दिवसभर बैलगाडी असतात आणि बैलगाडी झाल्यानंतर संध्याकाळी श्री वाघेश्वर महाराजांची मिरवणूक छबिना या नावाखाली आणि या छबिना छबिना वाजवण्यासाठी डोलेजिमच्या स्पर्धा गावामध्ये आयोजित केलेल्या असतात आणि या स्पर्धेचं नियोजन करून महाराजांच्या मिरवणुकीच्या पुढं, पालखीच्या पुढं हे सर्व खेळ स्पर्धा, डोलेजिमच्या स्पर्धा असतात. डोलेजिम असते, डोलेजिमच्या पाठीमागं भजन असतं आणि अशा प्रकारे वाघेश्वर महाराजांची मिरवणूक पूर्ण गावाला, गाव कोस म्हणतात, ते गाव कोसाची मिरवणूक काढून नंतर पालखी मारुती मंदिरापाशी तीन वाजता येते. मग पूर्ण ग्रामस्थ त्या पालखीचं दर्शन घेत असतात. म्हणजे ही यात्रा पूर्ण रात्रंदिवस तीन चार दिवस ही कंटिन्यू चालू असते.
हे गाव जेवढं धार्मिक आहे तेवढंच ऐतिहासिक वारसा पुढे नेणारं सुद्धा आहे आणि त्यामुळेच छावा चित्रपट गावाच्या तर्फे दाखवण्यात येतोय गावातल्या नागरिकांना. नेमकं काय सांगाल?
अं, काय आहे, ग्रामदैवत वाघेश्वर महाराजांचं मोठं प्रस्थ ह्या एरियामध्ये असल्यामुळं आणि समाजांची छत्रपती महाराजांच्या प्रती गावची सगळ्यांची भावना, त्यामुळं आणि चित्रपट ऐतिहासिक, सगळ्यांना इतिहास त्याचा उलगडला पाहिजे, त्या अनुषंगाने गावच्या सगळ्या एकत्रीकरणाच्या ह्यांनी गावपुढाऱ्यांनी एकत्र बसून त्यानंतर अशी चर्चा करून ह्या गावात छावा चित्रपटची आज प्रदर्शित म्हणजे दाखवण्याची सोय करण्यात आली आहे. तर ती सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहून हा चित्रपट पाहावा.
आपण तसंच जर पाहिलं दादा तर समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि मी या गावाची असल्यामुळे त्यामुळे मला हे माहिती आहे की तिथे नित्यसेवा होते.
हो,
काय सांगाल नेमकं?
साधारणतः एक चार वर्षापूर्वी तर कोरोना काळाच्या नंतर ज्यावेळेस सगळ्यांना आठवलं की बाबा ह्या गोष्टी पारंपरिक तुमच्या जीवनात गरजेच्या आहेत, की जसं आपण जे गावच्या परंपरा आहेत त्यानुसार तीनशे पासष्ट दिवस त्याची रोज नित्यनियमन पूजा होती आणि पुढचे दोन वर्षे ते पूजा त्याच्या बुक झालेल्या आहेत. एवढं वेटिंगवरती पूजेसाठी आपले नागरिक आहेत.
आता आपल्याला एकंदरीत अन्न वाटपामध्ये कोण कोण सहभागी असतं आणि ह्या गावातले किती लोक असतात हे आपल्याला संतोष दादा सांगते.
नमस्कार, मी संतोष तापकीर. आमचा तापकीर ग्रुप आणि श्री वाघेश्वर महाराज स्वकामचे पण लोक आम्हाला मदत करतात. तापकीर ग्रुपमध्ये मोठ्या सिंहाचा वाटा आमचे शिवाजी तापकीर, तानाजी तापकीर, स्वतः मी संतोष तापकीर, सागर तापकीर, प्रवीण तापकीर, आमचा रमेश तापकीर. तो सध्या इथं नाही आहे कारण त्याला गाड्याची आवड आहे, तो खाली आहे घाटात. दुसरं पटेल ग्रुप, तिसरं आमचे एक मित्र आहे सुनीलजी सरानी साहेब, ते पण आम्हाला इथं मदत करतात. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचा सिंहाचा वाटा असेल तर सरोदे मामा जे आचारी आहे आणि ते सगळं हे टीम अख्खं हँडल करतात. आम्ही फक्त निमित्त आहे, मुख्य सूत्रधार तुम्हाला दाखवलेले आहे. आणि पूर्ण गावाचा पूर्ण सपोर्ट असतो, त्यातल्या त्यात वडीलधाऱ्यांचा कायम आशीर्वाद, मदत आणि वेळोवेळी कुठल्याही गोष्टीची मदत गरज लागली समस्त ग्रामस्थ चऱ्होली बुद्रुक श्री वाघेश्वर स्वकाम सेवा मंडळ.
मामा, नेमकं काय सांगाल, किती वर्षापासून हे काम चालू आहे आणि वाघेश्वर महाराजांची आपल्यावर कृपा आहेच, पण हे काम करायची स्फूर्ती तुम्हाला कशी भेटते?
ही माऊलीची कृपा आहे.
दरवर्षी मी थोडं थोडं करायचो पहिले, नंतर या सगळ्यांनी मिळून सपोर्ट दिला. ते म्हणे आपल्याला आता भरभराट करायचं म्हणे माऊली. म्हणलं ठीक आहे माऊली, चालेल. तेव्हापासून करीत राहतो. झाले वीस वीस एक वर्ष झाले.
वाघेश्वर मंदिरात जे भाविक येतात दर्शनासाठी त्यांच्या अन्नाची सोय पण तापकीर परिवार आणि जय भोले फाउंडेशन करत असतं. काय सांगाल आता, किती वर्षापासून ही सेवा आपण करतोय, नेमकी कशी प्र-, प्रक्रिया होती?
ही सेवा आमची आज सा पंधरा वर्षे झाले. सुरुवात आमची दहा हजाराचे पेढे वाटून झाली. त्याच्यानंतर आज जवळजवळ एक सात ते आठ लाखाचं चार टन मटेरियल आम्ही सकाळी सात वाजल्यापासनं ते रात्री अकरा वाजेपर्यंत ह्या प्रसादाचं साबुदाणा वडा व हे चटणी हे याचा वापर केला जातो. साधारणतः हे वाघेश्वर मंदिर महाशिवरात्र साडेतीनशे वर्षाची परंपरा असून त्या महाशिवरात्रीला लाखो भाविक दरवर्षी इथे येतात. त्याचंच आम्ही बोध घेऊन साधारणतः दोन हजार आठला आम्ही ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही एक चार ते पाच जण होतो तापकीर परिवार. दहा हजार रुपये काढले आणि पेढे वाटप केले. पुढच्या वर्षी आमचे सरोदे मामा आचारी यांच्या संकल्पनेतून आणि आम्ही चार पाच जणांच्या संकल्पनेतून साबुदाणा वडा व चटणी याचं नियोजन चालू केलं. साधारणतः एक सुरुवातीला आम्हाला पन्नास हजार रुपये खर्च आला आणि आज तो खर्च दोन हजार पंचवीसला तो सात ते आठ लाखाच्या घरात जातो. आणि याचा आम्हाला या बाबांचा आशीर्वाद, वाघेश्वर बाबांचा आशीर्वाद हा कधीच कमी पडून देत नाही. वर्षानुवर्ष आम्हाला हे वाढवीत चाललेलं आहे. आज येथे दोन ते तीन लाख भाविक दर्शनाला येतात आणि या सगळ्यांची व्यवस्था सकाळी सात वाजल्यापासनं ते रात्री अकरा वाजेपर्यंत त्यांना फराळाचं नियोजन आम्ही करतो.
आता आपल्यासोबत आहेत जय भोले फाउंडेशनचे ट्रस्टी, जे इथे अन्नदान आणि फराळ वाटपचा प्रोग्राममध्ये नेहमी सहभागी असतात. काय सांगाल सर?
मी कीर्ती पटेल, जय भोले फाउंडेशनचे व्हाईस प्रेसिडेंट आहे. आम्ही इकडं सेवा देतो आहे आणि ख खरोखर इकडे येऊन एकदम मनाला शांत भे शांती भेटते आणि तापकीर बंधूचे आम्हाला लई सपोर्ट भेटते आणि दोघं मिळून चांगलं काम करतो आणि असंच काम भविष्यामध्ये बी करत राहू अशी वाघेश्वर बाबाची कृपा आमच्यावर आहे आणि आमच्यावर ते आम्हाला शक्ती देतात आणि आम्ही असं काम करतच राहू निरंतर. आणि ते जय भोले आणि जय जय महाराष्ट्र.
<laughs> एकंदरीत इथे आपल्याला बघायला भेटतं की फक्त चऱ्होली गावचे नागरिकच नाही तर वाघेश्वर महाराजांची कृपा संपूर्ण महाराष्ट्रावर आहे, संपूर्ण भारतावर आहे आणि म्हणूनच आज जय भोले फाउंडेशन पण या सगळ्या कार्यक्रमात एकजूट होऊन काम करतं.